देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शीच्या बौद्ध धम्म परिषदेत प्राध्यापक डॉक्टर संबोधी देशपांडे यांचे प्रभावी भाषण. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दहा मे एकोणीसशे चोवीसला बार्शी येथे आले होते. त्यावेळी त्यांनी देशांतर, नामांतर, धर्मांतर या विषयासह अनेक महत्त्वपूर्ण विषयावर भाषण केले होते. या घटनेला दहा मे दोन हजार चोवीस रोजी शंभर वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने बार्शीत झालेल्या राष्ट्रीय बौद्ध धम्म संगिनी परिषदेत बौद्ध धम्माची मानवतावादी विचारधारेची मांडणी करताना जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध वक्त्या प्राध्यापक डॉक्टर संबोधी देशपांडे म्हणाल्या की बौद्ध धम्म हा व्यक्तीच्या आणि समाजाच्या उन्नतीकरिता आवश्यक आहे. भारतातील जातीव्यवस्था नष्ट करण्यासाठी बौद्ध धम्माची गरज आहे. तथागताच्या काळात <clears throat> अडीच हजार वर्षापूर्वी भारत बाराशे वर्ष बौद्धमय होता. भारतातील लढाई ही धार्मिक व सांस्कृतिक लढाई राहिलेली आहे. क्रांती आणि प्रतिक्रांती या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी हे स्पष्ट केलेले आहे. आता पुन्हा एकदा प्रतिक्रांतीची सुरुवात झालेली आहे. आपल्याला बौद्ध धम्माचे आचरण करून समाजाला दिशा दाखवावी लागेल. आपण सर्वजण मिळून हा धम्माचा रथ पुढे घेऊन जाऊयात. बाबासाहेबांच्या विचारानुसार भारत बौद्धमय करूयात, असेही त्या म्हणाल्या. आपल्या ओघवती भाषणात पुढे त्या म्हणाल्या की भीमा विचार तुझा पिंपळाचा पार आहे, सुखाचे द्वार आहे, शिलाचे भांडार आहे, सुखी संसार आहे, दाराशी मोटार आहे. भीमा विचार तुझा पिंपळाचा पार आहे. तुझ्याच पावलांनी पुढे जायचे आहे भीमा, तुझेच गीत इथे गायचे आहे भीमा. तुझ्या विचारात क्रांतीचा अंगार आहे, सुखाचे द्वार आहे, शिलाचे भांडार आहे. उपस्थितांना त्यांनी खूप चांगले मार्गदर्शन केले. देश माझा लाईव्हसाठी मी डॉक्टर सारिका जानराव.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, त्याचबरोबर आधुनिक बुद्ध विश्वभूषण विश्वरत्न आधुनिक भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर इथल्या धर्मव्यवस्थेविरोधात, इथल्या समाजव्यवस्थेविरोधात ज्या ज्या महिलांनी या ठिकाणी स्त्रीमुक्ती केली व ज्या ज्या महिलांनी या स्त्रीमुक्तीमध्ये आपलं योगदान दिलं, त्याच्यामधील सगळ्यात प्रथम या स्त्रीमुक्तीमधील महिला या तथागतांच्या माता या प्रजापिता माता गौतमी, त्याचबरोबर माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा, ताराबाई शिंदे, मुक्ता साळवे या सर्वांच्या विचार, कार्य, कर्तृत्वाला प्रथमतः त्रिवार अभिवादन करते आणि आज आपल्यासमोर सर्वांना संबोधीचा क्रांतिकारी सविनय जय भीम.
जय भीम.
आज या ठिकाणी आपण भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत शंभर वर्षापूर्वी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ऐतिहासिक ही बार्शीची ही ऐतिहासिक भूमी आहे आणि इथेच बार्शीमध्ये विश्वभूषण विश्वरत्न आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दहा मे एकोणीसशे चोवीस रोजी ऐतिहासिक अशी सभा या ठिकाणी घेण्यात आली होती आणि त्याचं विस्तृत विश्लेषण, विवेचन आणि त्या त्याचं भाषणाचं जे टायटल होतं, जे शीर्षक होतं ते होतं नामांतर, देशांतर आणि धर्मांतर. आणि त्याबाबतचं विस्तृत विवेचन आत्ताच माननीय वक्ते माननीय प्राध्यापक डॉक्टर मिलिंद आव्हाड सर यांनी मांडलेलं आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी आपण सर्वजण या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार आहोत आणि या ऐतिहासिक क्षणाच्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभा शाखा बार्शी यांच्या वतीनं ही धम्म परिषद आयोजित केलेली आहे. खूप आनंद होतोय आणि खूप मंगलदायी असा हा प्रसंग आहे असं मला वाटतं आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकदा जोरात या भारतीय बौद्ध महासभेचे म्हणजे जे जे पदाधिकारी असतील, जे जे सर्व टीम मेंबर असतील त्या सर्वांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूयात, कारण ही ऐतिहासिक धम्म परिषद आहे. कारण आज दहा मे दोन हजार चोवीस याच दिवशी बाबासाहेबांनी बार्शीमध्ये सभा घेऊन भाषण करून या भाषणाला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या निमित्ताने खूप स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेने आयोजित केलेला आहे आणि आपल्याशी संवाद साधण्याची संधी मला भारतीय बौद्ध महासभेचे माननीय सत्यजित जानराव सर या ठिकाणी यांनी आमंत्रित केलं. त्याचबरोबर या व्यास विचार मंचावरील सर्व आयोजक संयुक्तामध्ये आजच्या धम्म परिषदेचं किंवा धम्माचं काय महत्त्व आहे आणि आपण स्वतः एक व्यक्ती म्हणून, एक समाजातला घटक म्हणून, आपल्या कुटुंबातला सदस्य म्हणून आपण धम्माचं आचरण कशा पद्धतीनं केलं पाहिजे याबाबतचे मुद्दे आणि थोडक्यात मी इतिहासही आपल्याला सांगणार आहे आणि या पद्धतीने मी आपल्यासमोर माझी मांडणी ठेवणार आहे. त्याचबरोबर या प्रसंगी बार्शीमधीलच माझी मैत्रीण प्राध्यापक डॉक्टर धम्मसंगिणी आणि आमचे मित्र प्राचार्य डॉक्टर रत्नदीप सोनकांबळे यांची देखील मी कृतज्ञता व्यक्त करते आणि या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध उपासक, बौद्ध बांधव, बौद्ध भगिनी, आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते यांना पुन्हा एकदा मानाचा सविनय जय भीम. बंधू भगिनींनो, आपण हे समजून घेतलं पाहिजे की मुळात ही धम्म परिषद किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी जो आपल्याला धम्म दिलेला आहे, या धम्माचा उद्देश काय आहे, किंवा खरंच धम्म, धम्म म्हणजेच ज्याला आपण बौद्ध धर्म असं म्हणतो, खरंच धर्माची आज गरज आहे का, खरंच आज धर्माची आवश्यकता आहे का? तर बंधू भगिनींनो, मी आपल्याला सांगू इच्छिते की जशी माणसाला भूक लागल्यावर अन्नाची गरज असते, तशी मानवाला मनाची भूक भागवण्यासाठी धर्माची गरज आहे, म्हणजेच धम्माची गरज आहे. हे मी सांगत नाहीये, तर हे विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. बाबासाहेबांविषयी एक आपल्याला चारोळी म्हणून दाखवते. कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, आम्हाला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म न्याय देऊन गेला, आम्हाला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म न्याय देऊन गेला. जनावर होतो आम्ही, जनावर होतो आम्ही, तो आम्हाला माणूस बनवून गेला. जनावर होतो आम्ही, तो आम्हाला माणूस बनवून गेला. गुलाम होतो आम्ही, या ठिकाणी सर्व स्त्रिया आम्ही गुलाम होतो, गुलाम होतो आम्ही, तो आम्हाला राजा बनवून गेला, तो आम्हाला राजा बनवून गेला. आणि म्हणूनच विश्वरत्न विश्वभूषण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला एक पूर्णतः एक आपण असं म्हणूयात की तथागतांचा जो धम्म विचार आहे तो बाबासाहेबांनी आपल्याला हा धम्म विचार दिलेला आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारतामध्ये अडीच हजार वर्षापूर्वी बाराशे वर्ष हा भारत हा बौद्धमय होता, बौद्ध भूमी होती. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतातले, भारतातीलच नव्हे तर जगातले पहिले समाज क्रांतिकारक जे होते ते तथागत भगवान गौतम बुद्ध होय. कारण तथागतांनी त्या काळामध्ये अडीच हजार वर्षापूर्वी जर आपण विचार केला तर आपल्याला असं दिसून येईल की त्या काळामध्ये जो तत्कालीन आर्य समाज होता, या आर्य समाजाची जर आपण सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक परिस्थिती बघितली तर आपल्याला असं दिसून येईल की त्यावेळेला चार वर्ण होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, आणि स्त्रियांना तर कोणताच वर्ण नव्हता. आणि अशी ही वर्णव्यवस्था होती. तथागत भगवान गौतम बुद्ध पहिले असे क्रांतिकारक होते की त्यांनी या वर्णव्यवस्थेवर पहिल्यांदा हल्ला चढविला, ही वर्णव्यवस्था नाकारली. त्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गणराज्य पद्धती होती आणि राजेशाही होती. त्या काळामध्ये राजे हे मोठमोठे यज्ञ करायचे आणि त्या यज्ञामध्ये आपल्याला असं दिसून येईल की प्राण्यांचे बळी दिली जायचे आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांनी बुद्ध की त्याचा धम्म यामध्ये सविस्तर वर्णन केलेलं आहे. आपण विस्तृतपणे ते वाचावं. त्याचबरोबर क्रांती आणि प्रतिक्रांती या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील याविषयी विस्तृत वर्णन केलेलं आहे की त्या काळच्या आर्य समाजामध्ये पूर्णतः मद्यपान, मसुरा आणि मदुरा म्हणजे ज्याला आपण मद्यपान म्हणतो, व्यसन म्हणतो, दारू म्हणतो, हे पूर्णतः व्यसनाचं प्रमाण देखील त्या काळामध्ये वाढलेलं होतं आणि त्या काळामध्ये येतात. म्हणजे त्या काळची जर समाजव्यवस्था बघितली तर आपल्याला असं दिसून येईल की त्या काळचा समाज हा निकृष्ट व्यवस्थेला गेलेला होता. पूर्णतः ती समाज व्यवस्था रसातळाला गेली होती. आणि अशा या समाज व्यवस्थेमध्ये क्रांतिकारक बदल, कारण क्रांती कशाला म्हणायचं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण धम्मक्रांती जी आहे बंधू भगिनींनो, ही भारतामध्ये नव्हे जगामध्ये ही तीन वेळा झालेली आपल्याला दिसून येते. पहिली धम्मक्रांती जी केली ती अडीच हजार वर्षापूर्वी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांनी धम्म आपल्याला दिला, ती पहिली धम्मक्रांती होय. दुसरी धम्मक्रांती कोणती की महान सम्राट अशोक यांनी भारतामध्ये जी धम्मक्रांती केली ते राजे बनले आणि त्यांनी, त्यांनी बौद्ध धम्माला राजाश्रय दिला आणि ती दुसरी धम्मक्रांती आपल्याला दिसून येईल. आणि तिसरी जी धम्मक्रांती आहे जी आधुनिक भारतामध्ये झाली, ज्याला आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही धम्मक्रांती केलेली आपल्याला दिसून येते. बंधू भगिनींनो, या तीनही क्रांत्या ज्याला आपण धम्मक्रांती म्हणतो, या तीनही धम्मक्रांत्या कुठेही रक्ताचा एकही थेंब न सांडता झालेल्या आपल्याला दिसून येतात. आणि म्हणूनच हीच मोठी ताकद आहे धम्मक्रांतीची की कुठल्याही व्यक्तीचं, कुठल्याही मानवाचं त्या ठिकाणी रक्त सांडलं नाही तर त्याचं मन बदलवण्यासाठी, त्याचं दुःख निवारण करण्यासाठी. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की धम्म हा कशासाठी आहे? पंचशील, अष्टांगिक मार्ग, दहा पारमिता या कशासाठी आहेत? तर मानवाचं जे दुःख आहे. आता इथे जेवढे आपण हॉलमध्ये बसलेलो आहोत, माझ्यासहित सगळ्यांना आपल्याला काही ना काहीतरी समस्या आहेत, काही ना काहीतरी दुःख आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य आहे, दुःख आहे. हे तथागतांनी जाणलं.